नमस्कार शेतकरी बांधवांनो, नितीन गडकरी यांनी विनंती करत शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला लावलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन कर्जमाफी संदर्भात परिपत्रक काढत ते परिपत्रक आज कृषी विभागाला दिलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहणार आहोत. त्या परिपत्रकामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर झाली आहे ते पाहूया. अतिशय आनंदाची मोठी बातमी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा करण्यात आली असून यासाठी नितीन गडकरी यांनी महत्त्वाचे प्रयत्न केले आहेत. त्यामुळेच राज्यातील लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आपणास ठाऊकच असेल की विधानसभा निवडणुकीच्या आधी सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की परत आमची सत्ता आली तर आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ. मात्र काल झालेल्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी जाहीर होईल असं वाटलं होतं, मात्र कर्जमाफी झाली नाही. मात्र आज सकाळीच भाजपचे नेते नितीन गडकरी यांनी विनंती करत शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांनी मागणी मान्य करत कर्जमाफी संदर्भात परिपत्रक काढत ते कृषी विभागाला दिलेलं आहे. मात्र या कर्जमाफीत कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, किती लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी ही कर्जमाफी झाली आहे ते पाहूया. तसंच या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. राज्य सरकारकडून एकूण छत्तीस लाख त्रेचाळीस हजार जणांची यादी कर्जमाफीसाठी कृषी विभागाला दिली असून या खात्यांची तपासणी केली जाणार आहे, जसे की आधार कार्ड, बँक रेकॉर्ड आणि राशन कार्ड. जशी तपासणी पूर्ण होईल तशी पहिली यादी जाहीर केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज दोन लाख रुपयापर्यंतचं आहे अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. सहकारी बँक असेल, सरकारी बँक असेल, कृषी पतसंस्था असेल किंवा सावकारी कर्ज असेल, जरी तुमच्याकडे सावकारी जरी कर्ज असेल तरी देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. माननीय नितीन गडकरी यांनी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करत कर्जमाफीची मागणी केल्याने देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचे परिपत्रक काढले असून ते कृषी विभागाला दिल्याचं समजतंय. त्यामुळे कर्जमाफीची पहिली यादी कधी येणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.